श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास करून मिथुन राशीच्या लोकांसाठी आहे. डिसेंबर म्हणजे वर्षाचा शेवट, पण मिथुन राशीसाठी हा शेवट नसून नव्या आयुष्याचा, नव्या योगांचा, नव्या संधींचा प्रारंभ आहे. आज आपण एक असा नियम जाणून घेणार आहोत जो नियम तुम्ही फक्त डिसेंबर महिन्यात पाळलात तुम्हाला दोन हजार सव्वीस मध्ये धन, यश, करिअर वाढ, प्रतिष्ठा, शांतता आणि घरातील सुख निश्चित मिळेल. आणि हा नियम अगदी सोपा आहे, कोणताही खर्च नाही, फक्त मनापासून करायचा आहे. आणि हो, यासाठी स्वामी समर्थांची अत्यंत कृपा आणि संकेत मिळतील. मिथुन राशीवर स्वामी समर्थ यांचे विशिष्ट संरक्षण असते, कारण मिथुन राशीचा देवता आहे श्री विष्णू, श्रीकृष्ण आणि श्री स्वामी समर्थ महाराज. जो या तीन नावांवर श्रद्धा ठेवतो त्याच्या आयुष्यात बदल घडतो, मार्ग खुलतात. मिथुन राशीचा दोन हजार सव्वीसचा भाग्ययोग कशामुळे उघडतो? दोन हजार सव्वीस मध्ये मिथुन राशीवर असणारा बदल असा आहे की त्यांच्या जीवनात दोन दारं उघडणार, एक संधी मोठी भेटणार, एक अडथळा पूर्णपणे दूर होणार आणि पैसा अडकलेला असेल तर सुटणार. मात्र हे सगळं डिसेंबरमधल्या एका नियमावर अवलंबून आहे, कारण डिसेंबर दोन हजार पंचवीस हा कर्मनिर्णयाचा काळ आहे. आपण जे कराल, जे बोलाल, ज्याचे मन दुखवाल किंवा ज्याला आशीर्वाद द्याल त्याचे परिमाण थेट दोन हजार सव्वीस मध्ये घडेल. डिसेंबरमध्ये मिथुन राशीसाठी लागू असणारा मुख्य नियम: मनात असलेली भीती सोडा आणि एक संकल्प करा. हा संकल्प साधा आहे. दोन हजार सव्वीस मध्ये मी स्वतःला बदलणार, मी स्वतःसाठी योग्य निर्णय घेणार, दररोज दहा मिनिटे स्वतःसाठी देणार, मी पैसा, प्रतिष्ठा आणि शांतता आकर्षित करणार. हा संकल्प स्वामी समर्थांच्या नावाने बोलायचा आहे. म्हणायचे असे, श्री स्वामी समर्थ, माझा मार्ग मोकळा करा. किंवा याने मानसिक दरवाजे उघडतात, अडथळे सुटतात. का हा नियम लागू आहे मिथुन राशीला? कारण मिथुन राशीचा स्वभाव असतो अनेक गोष्टी एकावेळी सुरू करणे, नवीन विचार, मोठ्या स्वप्नांचा पाठलाग, लोकांसाठी मदत करणं. पण ते स्वतःच्या भविष्यासाठी ठाम होत नाहीत, एका गोष्टीत स्थिर राहत नाहीत, निर्णयावर टिकत नाहीत. आणि यामुळे दोन हजार पंचवीस मध्ये जे नुकसान झाले, उदा पैसे अडकणे, लोकांनी गैरसमज करणे, कामात अचानक विलंब, हे सर्व दोन हजार सव्वीस मध्ये बदलायचे असेल तर डिसेंबरमध्ये राहणी, बोलणे आणि निर्णय बदलावा लागेल. मोठी संधी दोन हजार सव्वीस मध्ये कुणाला? जे डिसेंबरमध्ये प्रयत्न सुरू करतात, जे संबंध सुधारतात, जे घरात शांतता निर्माण करतात, जे शिव, विष्णू किंवा स्वामी समर्थांना मानतात, अशा लोकांसाठी दोन हजार सव्वीस मध्ये प्रमोशन, व्यवसाय संधी, मोठ्या पैशाचा लाभ, एखादी समस्या संपणे, सुखद बदल नक्की होणार. डिसेंबरमध्ये पाळायचा नियम विस्ताराने. नियम क्रमांक एक, बोलण्याची पद्धत बदला. कटू बोलणे कमी, टोकाची मतं कमी, टाळाटाळ कमी. स्वामी समर्थांनी सांगितले आहे, वाचा सांभाळा वाचा पाळा वाचा तुम्हाला चांगलं किंवा वाईट घडवते. म्हणून जोपर्यंत तुमची वाणी सकारात्मक नसेल तोपर्यंत कर्म सकारात्मक होत नाही. नियम क्रमांक दोन, मालकासारखा निर्णय घ्या.
मिथुन राशीची सवय इतरांच्या मतांवर अवलंबून राहणे, दुसऱ्याला खुश करण्यासाठी स्वतःला कमी करणे. पण आता नाही. डिसेंबरमध्ये निर्णय घ्यायचा आहे स्वतःसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या भविष्यासाठी. नियम क्रमांक तीन, घरात देवस्थान स्वच्छ करा. मिथुन राशीचे धन देवाच्या कृपेवर चालते. पिवळी फुलं लावा, ओव्हाळा करा, घरातील देवस्थान उजवीकडे ठेवा आणि म्हणावे, स्वामी समर्थ, माझ्या घरात स्थिर धन राहू द्या. नियम क्रमांक चार, उधारी आणि देणी क्लिअर करा. एक रुपया दिला असेल तर परत द्या, कारण उधारी म्हणजे ऊर्जेचा अडथळा, अडथळा म्हणजे धन रोखणे. नियम क्रमांक पाच, स्वतःच्या मनाची नकारात्मकता सोडा. मिथुन राशीला दोन हजार सव्वीस मध्ये स्वतःचे मूल्य वाढवावे लागेल. धनाचा योग तेव्हा उघडतो जेव्हा स्वतःची किंमत वाढते. स्वामी समर्थांचे विशेष उपाय डिसेंबरसाठी. दररोज सकाळी स्नानानंतर उजव्या हाताने मसूर दान करा, थोडेसे. स्वामी समर्थ, माझ्यातील अडथळे दूर करा. घरात दिवा लावा, उजव्या बाजूला तुपाचा दिवा आणि म्हणायचे, श्री स्वामी समर्थ कृपा करा. या मंत्रामुळे अडकलेला पैसा सुटतो, अडथळा दूर होतो. दोन हजार सव्वीस मध्ये मिळणारे परिणाम. या डिसेंबरमध्ये नियम पाळला की आपण कामात यश, मान सन्मान, घरातील आनंद, मानसिक शांती, मालमत्तेत वाढ, स्थिर धन नक्की मिळेल. शेवटी तुमची एकच विनंती, जर तुमचा जन्म मिथुन राशीत झाला असेल, तुमच्या आयुष्यात अडथळे आले असतील, पैसा हातात येऊनही टिकत नसेल, नाती विस्कळीत झाली असतील, मनात निराशा आली असेल, तर कमेंट बॉक्समध्ये फक्त एक वाक्य लिहा, श्री स्वामी समर्थ, माझ्या वाटेला उजाळा द्या. ज्यांनी श्रद्धेने लिहिले त्यांच्या मनात शक्ती येते आणि अडथळा तेव्हाच तुटतो. मित्रांनो, आजची ही माहिती जर पटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि चॅनल सबस्क्राईब करा.